नमस्कार, आज आपण बोलणार आहोत कार्बन क्रेडिट्सबद्दल. ही एक अशी इंटरेस्टिंग गोष्ट आहे जी हवामान बदलाच्या जागतिक लढ्याला थेट आपल्या शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत आणून जोडते. चला तर मग यामागचं विज्ञान आणि अर्थकारण दोन्ही समजून घेऊया. एक विचार करा, काय होईल जर आपल्या शेतकऱ्यांना फक्त पीक पिकवण्यासाठी नाही तर हवामान बदलाशी लढण्यासाठी सुद्धा पैसे मिळू शकले तर? हीच ती कल्पना आहे जी आजच्या आपल्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. पण हे सगळं समजून घेण्याआधी आपल्याला अगदी मुळाशी जावं लागेल, म्हणजे विज्ञानाकडे. आपला ग्रह नक्की गरम का होतोय?
हे अगदी सोपं आहे. पृथ्वीभोवती जे वातावरण आहे ना, ते एका पांघरुणासारखं काम करतं. आणि खरं तर हे पांघरुण गरजेचंही आहे, कारण तेच तर आपल्या ग्रहाला राहण्यालायक उबदार ठेवतं. ही एक पूर्णपणे नैसर्गिक आणि आवश्यक प्रक्रिया आहे.
तर हे काम कसं करतं? बघा, सूर्यप्रकाश पृथ्वीवर येतो, पृथ्वी गरम होते आणि ही उष्णता परत अवकाशात जायला बघते. पण वातावरणातले काही वायू ही बाहेर जाणारी उष्णता अडवतात आणि त्यामुळेच आपली पृथ्वी उबदार राहते.
पण मग प्रॉब्लेम कुठे आहे? प्रॉब्लेम सुरू होतो इथे. आपल्यामुळे, म्हणजे मानवी कृतींमुळे कार्बन डायऑक्साईड आणि मिथेनसारखे वायू वातावरणात खूप जास्त वाढले आहेत. आणि यामुळे काय झालंय तर ते जे नैसर्गिक पांघरूण होतं ना, ते आता अक्षरशः जाडजूड ब्लँकेट झालंय आणि ते गरजेपेक्षा खूप जास्त उष्णता अडवून ठेवतंय. आता या समस्येवर एक मोठा आर्थिक उपाय शोधला गेला आहे आणि तोच आहे कार्बन मार्केट. चला याबद्दल जाणून घेऊया.
तर कार्बन मार्केट म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक अशी बाजारपेठ आहे जिथे प्रदूषण कमी करण्याचं प्रमाणपत्र विकलं आणि विकत घेतलं जातं. यामागची मूळ कल्पना आहे प्रदूषणाला एक किंमत देणं, जेणेकरून ते कमी करण्यासाठी कंपन्यांना एक आर्थिक प्रोत्साहन मिळेल.
आता ही बाजारपेठ आहे ना, ती मुख्यत्वे दोन प्रकारची असते. एक आहे कंप्लायन्स मार्केट. इथे सरकार कंपन्यांवर बंधनं घालतं की तुम्ही या मर्यादेपेक्षा जास्त प्रदूषण करू शकत नाही. आणि दुसरी आहे व्हॉलंटरी मार्केट. इथे कंपन्या स्वतःहून पुढाकार घेतात आणि आपली सामाजिक जबाबदारी म्हणून carbon credits विकत घेतात. म्हणजे बघा, या दोन्ही मार्केटचा उद्देश एकच आहे, तो म्हणजे उत्सर्जन कमी करणाऱ्यांना प्रोत्साहन देणं आणि जे हवामानासाठी चांगले प्रकल्प आहेत त्यांच्यामध्ये गुंतवणूक आणणं.
बरं, आपण बाजारपेठेबद्दल बोललो, पण या बाजारात नक्की काय विकलं, खरेदी केलं जातं? तर ते आहे कार्बन क्रेडिट. चला, ते काय आहे ते सविस्तरपणे समजून घेऊया.
तर कार्बन क्रेडिट म्हणजे हे एक अधिकृत प्रमाणपत्र आहे जे हे सिद्ध करतं की वातावरणातून ठराविक प्रमाणात प्रदूषण कमी करण्यात आलं आहे. ही एक प्रकारची पावतीच आहे असं समजा.
आणि हे काही हवेतलं गणित नाहीये, याला एक पक्कं मोजमाप आहे. एक कार्बन क्रेडिट म्हणजे बरोबर 1 टन कार्बन डायऑक्साईड किंवा त्याच्या समकक्ष वायू वातावरणातून कमी करणं. इतकं सरळ आणि मोजता येणारं.
पण प्रश्न असा आहे की हे क्रेडिट्स तयार कसे होतात? तर ते होतात carbon sequestration नावाचा एका प्रक्रियेमुळे. याचा अर्थ काय, तर वातावरणातला कार्बन शोषून घेणं आणि त्याला जंगलं, माती किंवा समुद्रासारख्या नैसर्गिक ठिकाणी सुरक्षितपणे साठवून ठेवणं.
आणि इथेच तर आपल्या शेतकऱ्यांची भूमिका सुरू होते. चला बघूया ही जागतिक आर्थिक व्यवस्था आपल्या शेतकऱ्यांपर्यंत कशी पोहोचते.
शेतकरी काही खास पद्धती वापरून हे क्रेडिट्स तयार करू शकतात. म्हणजे बघा, शेतात झाडं लावणं किंवा नांगरणी कमी करणं, आच्छादन पिकं घेणं, या सगळ्या पद्धती काय करतात, तर त्या हवेतला कार्बन शोषून जमिनीत साठवायला मदत करतात.
आणि ह्याचा शेतकऱ्यांना होणारा फायदा जबरदस्त आहे. एकतर कार्बन क्रेडिट्स विकून थेट पैसा मिळतोच, पण त्यासोबत जमिनीचा पोत सुधारतो, खतं पाण्यावरचा खर्च कमी होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुष्काळासारख्या संकटांना तोंड द्यायला शेती जास्त मजबूत बनते.
बरं, हे सगळं ऐकायला तर छान वाटतंय, पण प्रत्यक्षात शेतकरी हे क्रेडिट्स मिळवतात कसे? त्याची प्रक्रिया काय आहे? चला, ते टप्प्याटप्प्याने पाहूया.
ही प्रक्रिया खूप विचारपूर्वक ठरवलेली आहे. सगळ्यात आधी एका चांगल्या कार्बन प्रोग्रॅमची निवड करावी लागते. मग शेताचं मूल्यांकन होतं की सध्याची परिस्थिती काय आहे. त्यानंतर नवीन पद्धती वापरण्याची एक पक्की योजना बनते. मग ती योजना राबवताना सगळा डेटा व्यवस्थित नोंदवून ठेवावा लागतो. आणि मग येतो सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, पडताळणी. एक त्रयस्थ संस्था येऊन तपासते की खरंच कार्बन कमी झाला आहे का, आणि एकदा का हे प्रमाणपत्र मिळालं की मग शेतकरी ते क्रेडिट्स बाजारात विकू शकतात.
तर आपण विज्ञान पाहिलं, बाजारपेठ समजून घेतली आणि शेतीच्या पातळीवरची प्रक्रियाही बघितली. मग या सगळ्याचा सार काय?
या सगळ्यामुळे एक खूप महत्त्वाचा दुवा तयार होतो. जगातल्या मोठ्या कंपन्या त्यांच्या हवामान उद्दिष्टांसाठी पैसे गुंतवतात आणि तो पैसा थेट आपल्याकडच्या शेतकऱ्यांपर्यंत पोचतो, जे शाश्वत शेती करत आहेत. म्हणजे एकाच वेळी पर्यावरणालाही फायदा आणि शेतकऱ्याच्या खिशालाही.
ही व्यवस्था खूपच आशादायक वाटते, नाही का?